कोल्हे येईल निवडून.
कोल्हे येणार?
100% येणार.
100%?
100%.
अगदी?
बार जर कोल्हे निवडून नाही आलं तर मी राजकारण सोडून देईन.
बर.
हा, कोल्हे निवडून नाही आलं तर राजकारण सोडून देईन.
मग वळसे पाटील तर आढळरावांचा प्रचार करतात.
कोण? वळसे पाटील? वळसे पाटील जरी आढळरावचा प्रचार करीत असतील, पण आम्हाला इथं वळसे पाटलांपेक्षा जवळचा माणूस देवदत्त निकमही चांगला आहे ना.
अच्छा.
हा.
देवदत्त निकम कुठून तयार झाले?
ते वळसे पाटला कोण झाले, पण वळसे पाटलांनी गद्दारी केली त्याची देवदत्त निकमने नाही ना केली.
वळसे पाटील बर.
आणि मग
मग देवदत्त निकम समजा आता वळसे पाटील गेले परत शरद पवारांकडं, मग देवदत्त निकमांनी काय करायचं?
हा. देवदत्त निकम स्वतः राहणार.
मग कोणाकडून राहणार?
तो स्वतः पक्ष काढणार मग.
पक्ष काढणार मग ते काय गद्दारी नाही का ती?
हा. नाही नाही नाही, गद्दार नाही.
पण का मग देवदत्त निकम एवढं प्रेम का तुमचं?
प्रेम नाही, आपण पाहतोय, कामं करतोय आणि त्याच्या त्याच्या पोटात मळी नाही.
बर.
तो डायरेक्ट बोलणारा माणूस आहे आणि जो गपचिक बसवतो ना ते आपल्या डोक्यात बसत नाही.
बर. म्हणजे म्हणजे तडकू स्वभावाचे पण मनामनी साप आहे असं तुमचं म्हणणं आहे देवदत्त निकम.
बोलगड माणूस असावा. हा हा गपचिक बसायचं आणि उगाच काहीतरी करायचं माझ्या डोक्यात बसत नाही. त्यापेक्षा डायरेक्ट ताटकळ बोलायचं.
पण आता मला सांगा का देवदत्त निकम आता विधानसभेला इच्छुक आहेत, आमदारकीला
म्हणजे आमदार केला 100% निवडून येणार आणि आम्ही पदर भाकरी बांधून प्रचार करणार. हा.
अपक्ष राहिले तरी?
हा, अपक्ष राहिला तरी पदर भाकरी बांधून प्रचार करणार.
पण त्यांना एवढे वेळे संधी दिली, बाजार समितीवर ते किती संचालक होते, अध्यक्ष होते, कारखान्याचे अध्यक्ष होते.
हा. हा, होते ना.
मग असं असताना त्यांची हाव काय जात का नाही मग?
त्यांची हाव जात नाही म्हणजे कसे, मग दिलीप पाटलांनी आज 25-30 वर्ष झाले आमदारकी, त्यांची का हाव जात नाही? त्यांची का जात नाही हाव? का आंबेगाव तालुक्यात तेवढाच दिलीप पाटील आणि दुसरी माणसंच नाही का?
अहो पण आता आढळरावांची पत्नी सुद्धा उभी होती, त्यांना निवडून दिलं नाही लोकांनी.
हा. कोणची?
अरुण गिरे होते, राणे होते.
मग एकाच घरात एकाच घरात कारभार समजा द्यायचा का? बाकीच्या घरामध्ये कारभार गेले आणि काय होते, आढळरावची बायको उभी राहिली तर आढळराव 15 वर्ष होताच ना, मग त्याचीच बायको का उभी केली? दुसऱ्याला बायकाच नव्हत्या का?
<laughs> ऐका, दुसरा विषय असा आहे, आता अविनाश राणे होते, अरुण गिरे होते, काय वाटतं तुम्हाला?
हा. हा. अरुण गिरे अविनाश
ते पण उभे होते ना वळसे पाटलांच्या विरोधात, मग बदलायचं होतं की तेव्हाच जनतेने?
कोणी?
जनतेने.
आढळराव ते गिरे, अरुण गिरे गेला असेल आणि दुसरी कोणी गेली असतील परत त्यांच्याकडे, तर हे स्वार्थापोटी गेली आहे समधी, याच्यात काही फरक नाही.
बरं का असं का देवदत्त निकमांना लोकांनी का निवडून द्यायला पाहिजे?
कोणाला?
देवदत्त निकम यांना.
ना ना, एक तो सामान्य माणूस आहे, चांगला माणूस आहे, त्याचा ना माझा 36 आकडा आहे, तरी त्याचा मला काय अनुभव आलाय म्हणून मी चांगला म्हणतोय.
36चा?
हा, थोडा नाही, 36 आकडा आहे, पण तरी मी त्याला चांगला समजतोय.
कसं काय? कशावरून? कशावरून?
कशावरून म्हणजे उगाच आपलं किरकोळ कारकोळ पोलीस स्टेशनला काय गेलं तर हा इकडून फोन करणार, ते होणार, त्यापेक्षा तो आता जरा शांत बसलाय, त्यामुळे आपल्याला त्याची वागणूक पटते.
मग निवडणुकीला उभं राहायचं म्हणून शांत बसले असं म्हणायचं का?
नाही ना, निवडणुकीला नाही.
पोलीस स्टेशनला काय केलं होतं तुमचं?
नाही ना, केलं नव्हतं काही, उगाच काहीतरी फोन करायचा ना हे करायचं मग हा, असं असं केलं.
याला अडकव त्याला सोड असं. हा.
पण तो आता जरा चांगलं वागणूक करतोय, त्यामुळे आपला पाठिंबा त्याला राहील.
बर, वळसेंना पाडतील का ते?
कोण?
निकम.
त्याचं नाही ऊन त्याचं उत्तर, पण कसं आहे, आज जो समाजात चमकला ना तोच माणूस खरा. मला काय घ्या त्यांना त्याच्याशी, जो एखाद्या माणसाच्या एखाद्या कुटुंबात मयत झालं किंवा दसकिरी झाली, त्या माणसात सहभागी होणारी मला जास्त माणसं आवडत आहेत. एखाद्या दसकिरीला म्हणा मैतीला माणूस आला ना, तेच जास्त जवळची वाटतात.
मग कोल्हे तर जातच नाहीत.
कोण?
दशक्रिया माहितीला.
कोल्हे नाही येऊन द्या आता, त्याचा तो डबल उद्या आहे, कुठं पिक्चरमध्ये काम करतोय, कुठं इकडे करतोय, त्यामुळे त्याला डबल नाही ना जमायचं.
दोन्ही बी कामं केली पाहिजे.
हा, दोन्ही केली पाहिजे.
ठीक आहे, नाव काय तुमचं?
पांडुरंग हरिभाऊ बोर.
धन्यवाद सर.